नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत 11 ऑगस्ट ते 17 ऑगस्ट 2025 चे भविष्य भाकीत. सत्ताधारी पक्षात इनकमिंग, विरोधकांच्या आरोपांची धार तीव्र. सप्ताहात शनिमंगळ प्रतियोग होत आहे. या योगामुळे या काळात हिंसाचार, जाळपोळ, बंद, निदर्शने होण्याची शक्यता असून मोठे गुन्हेगार, दहशतवादी पकडले किंवा मारले जातील. या योगामुळे आगीच्या दुर्घटना, मोठे अपघात, भूकंप यांसारख्या घटनांमधून हानी संभवते. रशिया, जपान यांच्याबरोबरच अमेरिका, आफ्रिका या प्रदेशात भूकंप, आगीच्या दुर्घटना, हिंसाचार, स्फोटक घटना यांमधून हानी संभवते. पुणे, नागपूर, कोल्हापूर, जळगाव या शहरांसह गुजरात, दक्षिण भारतात बंद, निदर्शने, हिंसाचार, जाळपोळ, धार्मिक जातीय तणाव यांसारख्या घटना संभवतात. या काळात शेतकरी संघटना, कष्टकरी वर्ग, कामगार संघटनांचे बंद, निदर्शन, संप यांसारख्या घटना शक्य. अमेरिकेमध्ये ट्रम्प यांच्या विरोधात निदर्शने होतील. अनेक देश ट्रम्प आयात शुल्काविरोधात एकत्र येऊन बंडाच्या पावित्र्यात उभे राहतील. एक प्रकारचे व्यापार युद्ध सुरू होण्याची शक्यता राहील. अन्य देशांशी होणाऱ्या करारांविषयी मोठा संभ्रम निर्माण होईल. शनिमंगळ प्रतियोगामुळे काही देश पुन्हा युद्धाच्या पवित्र्यात उभे राहतील. रशिया युक्रेन युद्ध पुन्हा तीव्र होण्याची शक्यता राहील. काही देशात दहशतवादी संघटना सक्रिय होऊन स्फोटक घटना, हिंसाचार घडवण्याचे प्रयत्न होतील. मोठे गुन्हेगार, दहशतवादी मारले जातील. हा काळ पोलीस, लष्कर, खेळाडूंसाठी प्रतिकूल असेल. पोलीस लष्करावरील हल्ले, खेळाडूंच्या दुखापती, पराभव यांसारख्या घटना अनुभवास येतील. राजकीय नेते, मंत्री यांचे राजीनामे, निलंबन, मृत्यू यांसारख्या घटना या काळात संभवतात. काही नेत्यांवर हल्ले, शायफेक, आंदोलने होतील. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होणाऱ्या युती आघाड्यांबाबत संभ्रम निर्माण होईल. संसदेमध्ये पावसाळी अधिवेशन मोठ्या गोंधळात पार पडेल. महत्वाचे विधेयके, कायदे यांविषयी गोंधळ होऊन गैरसमज पसरले जातील. विरोधकांच्या गोंधळामुळे महत्वाची विधेयके मंजूर करण्यात अडथळे येतील. अनेक वेळा राज्यसभा, लोकसभा ठप्प होईल. गुरु शुक्र योगामुळे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सत्ताधारी पक्षातील इन्कमिंग मोठ्या प्रमाणावर होईल. चॅनलचे सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे. माहिती जाणून घेण्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल वर क्लिक करा.
जेणेकरून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. मात्र शनी रवी षडाष्टक योग होत असल्यामुळे विरोधकांकडून सत्ताधारी पक्षाला धारेवर धरले जाईल. सत्ताधारी पक्ष, मंत्री, प्रमुख नेत्यांवर मोठे आरोप होतील. काही प्रमुख नेते कायदेशीर कटकटीमध्ये अडकतील. पक्षचिन्ह, पक्षाच्या नावावर होणाऱ्या न्यायालयीन प्रकरणाच्या निकालाबाबत संभ्रम हा कायम राहील. शनी नेपच्यून या योगामुळे शेअर मार्केटमध्ये गोंधळाची स्थिती निर्माण होईल. बाजारात मोठे गैरव्यवहार, भ्रष्टाचार होण्याची शक्यता असून मोठ्या व्यक्तींवर आरोप होतील. मात्र सोन्या चांदीतील तेजी कायम राहील. वस्त्र, अलंकार, वाहन, उंची वस्तू यांचे भाव वाढतील. या काळात हवेतील उष्णतेमध्ये वाढ होण्याची शक्यता असून पावसात खंड पडेल. काही प्रदेशात पाऊस कमी झाल्यामुळे दुष्काळग्रस्त स्थिती निर्माण होईल. पिकांचे नुकसान होईल. शनिमंगळ प्रतियोगामुळे रेल्वे दुर्घटना, विमान दुर्घटना होण्याची शक्यता राहील. हवेतील संसर्ग वाढून साथीचे विकार पसरण्याची शक्यता राहील. या काळात घरे, सोन्या चांदीची दुकाने, बँका यांच्यावर दरोड्याच्या घटना अनुभवास येतील. मात्र हा काळ लेखक, पत्रकार, प्रसारमाध्यमांसाठी अनुकूल असून या क्षेत्रातील मान्यवरांचा गौरव होईल. मोठ्या पदांवर वर्दी लागेल. साहित्य संमेलने, सांस्कृतिक कार्यक्रमांचे मोठ्या प्रमाणावर या काळात आयोजन केले जाईल. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.